पुणे जिल्ह्यातील यवत येथे आज दुपारी बारा ते साडेबाराच्या सुमारास एका जमावाने अनेक ठिकाणी गाड्यांची तोडफोड, घरांवर दगडफेक आणि काही ठिकाणी जाळपोळही करण्याची घटना घडलेली आहे. या संदर्भात खरं तर माहिती अशी आहे की एका व्हॉट्सअप स्टेटसवर आक्षेपार्ह पोस्ट केल्यामुळे ही सगळी घटना घडलेली आहे. गेले तीन ते चार दिवसापूर्वी यवतमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचा विटंबना करण्यात आली होती आणि त्यानंतर खरं तर वातावरण काहीसं चिघळल्याचं पाहायला मिळत होतं. मात्र काल आणि परवा वातावरण शांत होतं. मात्र आज सकाळी अचानक ही एक सोशल मीडियावर आणि व्हॉट्सअप स्टेटसवर एक पोस्ट व्हायरल झाली आणि त्यामुळे यवतमधील वातावरण अक्षरशः तणावाखाली गेलं. या संदर्भात खरं तर अनेक ठिकाणी दुचाकी, चारचाकी वाहनांची मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली. काही ठिकाणी गाडी जाळण्यात आली तर काहींच्या घरावर दगडफेक करण्यात आली. यामुळं यवतमध्ये एक प्रकारे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र त्यानंतर पुणे ग्रामीण पोलीस दुपारी या ठिकाणी दाखल झाले आणि यवतमधील गावामधील प्रत्येक रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला आणि त्यानंतर ही परिस्थिती काहीशी तणावाखाली होती ती कमी करण्याचा पोलिसांकडून प्रयत्न करण्यात आला. मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. अनेक ठिकाणी चारचाकी वाहनांची तोडफोड झाली होती, अनेक ठिकाणी घरांवर दगडफेक झाली होती, तर अनेक ठिकाणी दुचाकी ही काही जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि जाळण्यात आली. खरं तर जी आक्षेपार्ह पोस्ट ज्या मुलांनी टाकली होती त्या मुलाच्याही घराची तोडफोड आणि जाळपोळ या जमावाने केलेली आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की या ठिकाणी पोलीस आल्यानंतर पोलिसांनी सर्व परिस्थिती जी आहे ते काही ठिकाणी मोठा बंदोबस्त ठेवला आणि परिस्थिती कमी करण्याचा प्रयत्न केला. आता परिस्थिती पूर्णतः नियंत्रणात आहे. काही वेळापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री असलेल्या ajit pawar यांनीही यवतमध्ये येत ज्या ठिकाणी ही सगळी घटना घडली होती त्या घटनेचा आढावा घेतला आणि कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नका असं ajit pawar यांच्याकडून सांगण्यात आलं.